हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. कशा आहात सगळेच जण? बरे असाल? मी पण मस्त आहे, बरी आहे. बघा, आज सकाळी सकाळी मस्त अयांशसोबत मी फ्रेश झालेली आहे. अयांशू, अयांशची पण आंघोळ झाली है ना दादा? आंघोळ झाली ना? हो, नाव झाली आहे. मस्त अयांशचं नाश्ता पण झालं. काय खाल्लं बेटू आज सांग? काय पिलं तू अयांश? बघ ना इकडे मम्माकडे. बुबू पिला ना मस्त, काऊ मिल्क पिला अयांशनी. छान छान. आम्ही आपल्या गार्डनमध्ये आलेलो आहोत. मागे बघा, मस्त छान, किती छान फ्लावर्स लागले, तुम्हाला दाखवते. आहा, आमच्या गार्डनचे फ्लावर्स आहेत ना अयांश हे? तुला पाहिजे अयांश? हो, आमची फोर व्हीलर पण आहे इकडे. आहा, कोणाची गाडी आहे बेटू ही? कोणाची गाडी आहे बेटू अयांश? कोणाची कार आहे? पप्पाची? पप्पाची ना? आणि मम्माची गाडी कुठे आहे? मम्माची गाडी तिकडे आहे. हो. कढीपत्त्याचं झाड कुठे आहे बेटू आपल्या घरी? अरे बापरे, अरे बापरे. हां, जवळ जाऊन दाखव, जवळ हात लावून दाखव कुठे आहे. अरे बापले, हाय कढीपत्त्याचं झाड. तोड बरं एक कढीपत्ता. अरे बापरे, काय करायचे असते बेटा त्यात? हां, भाजी टाकायची असते, हो ना? हो ना? आणि फ्लावर्सचे झाडं कुठे आहे फ्लावर्सचे? हे हो, खूप सारे फ्लावर्सचे झाड आहे आपल्या घरी, हो ना? अरे बापरे, खूपच हुशार आहे माझा दादू. हो, मला देते, देऊन दे. अच्छा, thank you. हां, आता नाही तोडायचं, जेव्हा आपल्याला लागेल ना तेव्हा तोडू भेटू आपण. हां हां, झालं झालं, आता झालं झालं. चला या माझ्याकडे या. अयांश, नाही तोडू भेटू आता. स्माईल करून दे बरं थोडीशी. काय करतो अयांश? फ्लावर्स तोडतो. हां, दाखव कसावाला फ्लावर्स तोडला, दाखव मम्माला. दाखव, असं दुरूनच दाखव. हां, छान. दे बरं माझ्या हातामध्ये. अरे वा, अयांशने फ्लावर्स दिलं मम्माला. असं लव you म्हण बरं बेटू. अयांश घे माझ्या हाताने. अयांश दादू घे फ्लावर्स घे. असं. फ्रेंड्स, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असं कर दादू, असं कर बरं, असं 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 बोर्ड दाखव ना. काय घेत आहेस अयांश तू? असं व्लॉग बनवणार का अयांशू? ए अयांश, काय म्हणताय मम्मा? देऊन दे मला, देऊन दे, देऊन देऊन दे. हा हा हा, हे घे, हे घे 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 घे.
अरे बापरे, अरे बापरे. व्हिडिओ करणार का अयांश? व्हिडिओ करणार आहे तू? असं व्हिडिओ करणार? अरे बापरे, मम्मा सोबत या स्टिकने. अरे वा, हो, छान स्टँड घेऊन दिलं ना मम्माने, हो ना? हा हा, देऊन दे मला, देऊन दे, देऊन दे. हा हा, नाही नाही नाही. अयांश काय करताय? काय करते? दादू, दाखव तुझी टेडी, दाखव मला. असे टेडी आहे आणि एक मोठावाला. हा, याला गाई गाई कर बरं अयांश, गाई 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 गाई. मारून देतो, मस्ती करते, मार बरं बेटा त्याच्या, असं मार. हो हो, रागवून दे त्या टेडीला, रागव रागव, जोरात रागव अयांश. आबूक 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 खेळ बरं दादू, कसं खेळते अयांश? आबूक अयांश कुठे गेला माझ्या बाळ? दिसतोय का? आबूक. आणखी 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 एकदा लपून जा, कशा लपते? आबूक अयांश, अयांश कुठे गेला? आहा, काय करतो तू? काय करतो दादू? काय करताय? काऊ? हा, टेडी टेडी काय करते टेडीला? छी, गंध असते. फॅन सुरू करून दे बरं बेटू, फॅन फॅन. हा बरोबर, जा आरामात. हा, फॅनची बटन चला सुरू करा. हा, अरे बापरे, ती नाही आहे, त्याच्या बाजूची बटन आहे ना फॅनची, ती चालू कर. हा असं, अरे बापरे, हो हो, छान दादू, तुला फॅनची बटन माहिती आहे. आता फॅन कुठे बेटा? फॅन फॅन कुठे आहे? अरे बापरे, बरं आहे, छान. आहे, छोटा बेबी कुठे आहे? छोटा बेबीची फोटो, छोटा बेबी, छोटा बेबी कुठे आहे? छोट्या बेबीची फोटो. हो, अरे बापरे! आणि बटरफ्लाय कुठे आहेत? बटरफ्लाय इथे आहे. अरे बापरे, व्हेरी गुड. आणि मम्मा पप्पाची फोटो? असं, हा, मम्मा पप्पाची फोटो. सगळं माहिती आहे तुला. हो हो, मी मम्मा आणि पप्पा, पप्पा पण आहे. स्माईल करून दे बरं दादू.
तर आता तुम्ही आलेला आहेत माझ्या अयांश बाळाच्या बारशाला. बघा, तर अयांश झालेला होता. त्याच्यानंतर 12 दिवसांनी आम्ही अयांशचं बारसं केलेलं होतं आणि त्याचं नाव पण ठेवलं त्या दिवशी. आणि त्याचं अक्षवाण वगैरे पण बघा इथे आईने वगैरे केलं. तसं 5 जणी मिळून अक्षवाण करतात, तसंच माझ्या बाळाचं पण झालेलं आहे. आजूबाजूचे जे आयाबाया होत्या त्यांना आईने बोलवले होते, ओळखीचे होते त्यांना. आणि त्याचं बारसं आम्ही कमीत कमी लोकांमध्ये केलेलं होतं, कारण की 12 दिवसांनीच इन्फेक्शन वगैरे व्हायचं किंवा काही, म्हणजे म्हणून जास्त लोकांना काही बोलवलेलं नव्हतं. तर इथे राम घ्या लक्ष्मण घ्या असं जी रीत असते तीवाली सुरू होती. आणि सर्वात आधी टॉवेलमध्ये बाळाला टाकून एक किंवा 5 असे गाणे म्हणतात आणि त्याच्यानंतरच आपण त्या पाळण्यामध्ये बाळाला टाकतो. इथे बघा अयांशचं किती छान असं पाळणं आहे. तर अयांशचं छान आम्ही त्याच्या राशीवरचं नाव तेजांश आहे, तर तेजांश नाव ठेवलं. आणि असं घरी बोलवायसाठी किंवा शाळेमध्ये टाकायला आम्ही अयांश नाव ठेवलेलं आहे. खूप सारे छान छान रील्स बनवले, फोटो वगैरे काढले आणि त्याच्या नाव असं दाखवायसाठी मस्त छान सरप्राईज म्हणून आम्ही एक बलून तयार केलेला होता. तो बघा मागे आहे, एका बॉक्समध्ये त्याला पॅक केलेलं होतं आणि ते दोरी खोलल्यानंतर ते असं वर येईल असं वालं केलेलं होतं. खूप असं म्हणजे छान मोमेंट होतं ते. आणि पूर्ण बारसा होतपर्यंत माझं बाळ झोपूनच होता नुसता. अयांशचे पप्पा आणि मी, आम्ही दोघांनी पण मिळून रील्स पण बनवले आणि खूप हॅप्पी होतो त्या दिवशी. माझं बाळाचं पाळणा पण बघा किती छान दिसतोय. आणि हे बघा बलूनचे मी तुम्हाला सांगितलेले होते, तर ते तसंवालं केलेलं होतं. आणखी अयांशचे नाव त्याच्या आत्तूनी ठेवलेलं होतं आणि आत्तूच कानामध्ये नाव सांगते, तसेच त्याच्या आत्तूनी त्याच्या कानामध्ये 5 नाव ठेवलेले होते.